गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पालघरमध्ये दगडखाणींमध्ये बेकायदा स्फोट, गुजरातहून आणल्या जात आहेत जिलेटिन कांड्या, प्रशासनाचे गंभीर दुर्लक्ष. नमस्कार, मी मीनाक्षी. पालघर जिल्ह्यातील दगडखाणींमध्ये स्फोटासाठी गुजरातहून बेकायदेशीररित्या आणलेल्या जिलेटिन कांड्यांचा सरासर वापर होत असल्याचं उघड झाले आहे. प्रशासनाच्या विविध विभागांचे पोलीस, विस्फोटक, महसूल आणि खनिकर्म विभाग यांचे याकडे होत असलेले दुर्लक्ष आता चिंतेचा विषय ठरत आहे. या अनधिकृत स्फोटांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेवर गंभीर धोका निर्माण झाला असून देशविरोधी कारवायांसाठीही या स्फोटकांचा वापर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बोईसरच्या पूर्वेकडील नागझरी, लालोंडे, गुंदले, किराट, निहे आदी भागांमध्ये पस्तीस ते चाळीस खडी क्रशर कार्यरत असून अधिकृत परवानगी न घेता किंवा परवानगीपेक्षा जास्त प्रमाणात स्फोट घडवून खनिजे उत्खनन सुरू आहे. विशेष म्हणजे स्फोटासाठी वापरण्यात येणाऱ्या जेलेटिन कांड्या गुजरातमधून पिकअप व्हॅनद्वारे छुप्या मार्गाने आणल्या जात असल्याचे खात्रीलायक सूत्रांकडून समजते. प्रशासनाचा समन्वय नाही. अधिकृत स्फोटकांची खरेदी विक्री ही ऑनलाईन प्रणालीद्वारे पारदर्शकपणे होणे अपेक्षित आहे. मात्र अधिकृत प्रक्रिया किचकट असल्यामुळे खाण मालक बेकायदेशीर मार्गाचा अवलंब करत आहेत. महसूल आणि खनिकर्म विभागाकडे उत्खननाच्या प्रमाणाची माहिती असली तरी जिल्हा प्रशासन आणि विस्फोटक विभाग यांच्यात समन्वयाचा अभाव असल्याचं चित्र आहे. त्यामुळे अनेक क्रशर मालकांकडे मान्यतेपेक्षा जास्त खनिज आढळून येत आहे. नागरिकांच्या सुरक्षेवर धोका. दगडखाणीमधील स्फोट सुरक्षतेच्या नियमांना आता धाब्यावर बसून उघड्यावर होत आहे. वाळूच्या गोण्याऐवजी टायरचा वापर होत असून यामुळे परिसरातील घरांमध्ये तडे जाण्याचे प्रकार वाढले आहेत. तसेच बेकायदा राहणाऱ्या व्यक्ती आणि स्फोटके यांचा मेळ नागरिकांच्या सुरक्षेसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकतो. प्रशासन मात्र नामानिराळे. या संदर्भात विचारणा केली असता खनिकर्म विभागाचे उपजिल्हाधिकारी संदीप पाटील आणि निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे यांनी जिलेटिन कांड्यावरील नियंत्रण विस्फोटक विभागाकडे असल्याचे सांगितले. त्यामुळे जिल्हा प्रशासन याकडे फारसं लक्ष देत नसल्याचं स्पष्ट होते. निष्कर्ष, बेकायदेशीररित्या आणल्या जाणाऱ्या जिलेटिन कांड्यांचा वापर केवळ पर्यावरणाच्या दृष्टीनेच नव्हे तर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनेही अत्यंत धोकादायक आहे. प्रशासनाने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन कारवाई करणे गरजेचे झाले आहे.